उद्याच्या लढती नेमक्या काय असणार आहेत, ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात पाचही लोकसभा मतदारसंघांवर. राजू पारवे शिंदे गटाचे उमेदवार आहेत रामटेकमधनं, तर काँग्रेसकडनं श्यामकुमार बर्वे. नागपूरमधली लढत भाजपचे नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे. भंडारा गोंदियामधली प्रमुख लढत भाजपचे सुनील मेंढे विरुद्ध काँग्रेसचे प्रशांत पडोळे. गडचिरोली चिमूरमधली लढत अशोक नेते भाजपचे उमेदवार विरुद्ध काँग्रेसचे उमेदवार नामदेव किरसान. आणि चंद्रपूरमधून महायुतीकडून सुधीर मुनगंटीवार तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये होतीये लढत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.